Gut हेल्थसाठी प्रीबायोटिक चांगले का प्रोबायोटिक चांगले? हा प्रश्न म्हणजे एखाद्या आईला मोठा मुलगा लाडाचा आहे का धाकटा मुलगा लाडाचा आहे विचारल्यासारखं आहे. आईप्रमाणेच गटला सुद्धा प्री आणि प्रोबायोटिक दोन्हीही लाडके आहेत आणि दोन्हीही त्याची Health इम्प्रूव्ह करण्यासाठी तुमच्या डाएटमध्ये असणं गरजेचं आहे. आता प्रीबायोटिक म्हणजे फायबर. मग हे फायबर कशातनं येतात? तर फ्रूट्स, व्हेजिटेबल्स, आपले कडधान्य, तंतुमय पदार्थ ह्या सगळ्यातनं येतात. आणि प्रोबायोटिक म्हणजे दही, ताक, कांजी, फर्मेंटेड पदार्थ, जसं आपण इडली, डोसा जे रुबवून बनवतो, इन्स्टंट नाही हां. त्यामुळे आईप्रमाणेच गटला ह्या दोन्ही गोष्टी एकत्र पाहिजेत. त्यामुळे तुमच्या जेवणामध्ये प्री आणि प्रोबायोटिक हे दोन्ही एका वेळेस येऊ द्या, म्हणजे बघा तुमची Gut Health आणि तुमचं डायजेशन हे इम्प्रूव्ह होईल. तुम्ही ह्यातलं कुठल्या कुठल्या गोष्टी करणार आहात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.